निवडणूक 2025 या अनुषंगानं राज्यभरामध्ये निवडणुकीचा या प्रचाराला प्रारंभ झालेला आहे. कालच छाननी झाली. छाननी झाल्यानंतर आजपासून विशेषतः प्रचाराला मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात नवापूर असेल, नंदुरबार असेल, शहादा 14 असेल, या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर नगरपालिका निवडणूक लढवित आहे. आणि मला खात्री आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चारही नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त होईल आणि चारही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. आज मी आणि आमचे जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळी आम्ही नवापूरच्या आमच्या उमेदवारांची एक बैठक घेतली, सर्वांची मतं जाणून घेतली. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत अभिलाषाताई वसावे या देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडनं देखील मी एकंदरीत माहिती घेतली. आमचे इथले निवडणूक प्रमुख आहेत सत्यानंद गावित, आमचे वसावे साहेब आहेत जिल्ह्याचे उपाध्यक्ष, आमचे अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष इजाजभाई आहेत आणि सगळ्यांकडनं या ठिकाणी मतं जाणून घेतल्यानंतर मला खात्री झाली की कुठल्याही परिस्थितीमध्ये नवापूरची जनतेनं हे ठरवलं आहे की या नगरपालिकेवर आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नवापूरच्या जनतेला माहिती आहे, सत्तेसाठी ज्या पद्धतीनं इथल्या मागील सत्तास्थानी असलेल्या लोकांनी विकासाच्या नावावर जनतेची लूट केली, जनतेचा पैसा स्वतःच्या घशात आणि खिशात घातला आणि नवापूरला विकासापासून या ठिकाणी वंचित ठेवलं, हे पाप त्यांनी केलं. तर दुसरीकडे माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली वैयक्तिक लाभाच्या आणि सार्वजनिक विकासाच्या योजना सर्वसामान्य गोरगरीब, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित, व्यापारी, विद्यार्थी, महिला यांच्यापर्यंत थेट पोहोचत आहे. लाडकी बहीण योजना असेल, कामगार योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असतील, घरकुल योजना असतील, अनेक योजनांच्या माध्यमातून नवापूरची जनता मोदीजींना धन्यवाद देत आहे, देवेंद्रजींना धन्यवाद देत आहे. आणि दुसरीकडे वैयक्तिक लाभाच्या योजना आणि सार्वजनिक विकासाच्या योजनांचा या ठिकाणी सिलसिला सुरू असताना देव देश धर्मासाठी काम करणारी पार्टी कुठली असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. प्रखर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर काम करणारी कुठली पार्टी असेल तर भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून हे जनतेनं ठरवलं आहे की यावेळेस परिवर्तन करायचं. भारतीय जनता पार्टीचे आमचे 20 आणि एक नगराध्यक्षाचे असे 21 सदस्यांना नगरपालिकेत पाठवायचं. आणि मी देखील भारतीय जनता पार्टीचा राज्याचा सरचिटणीस, उत्तर महाराष्ट्राचा प्रभारी आणि नंदुरबार जिल्ह्यातील या निवडणुकीचा प्रमुख म्हणून नवापूरवासियांना विनंती करतो की विकसित नवापूर आणि नवापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मग ते पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, आरोग्य असतील, बाग बगीचे असतील, भूमिगत गटार असेल, पथदिवे असतील, या सर्व मूलभूत प्रश्नांसाठी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची विनंती करत असताना मी आपल्याला हे देखील आग्रह करतो की 24 तारखेला शहाद्याला जाणता राजा चौक, जनता चौक, दुपारी 1 वाजता आदरणीय देवेंद्रजी सभा आहे. त्या सभेला देखील नवापूरच्या नागरिकांनी यावं अशा प्रकारची देखील विनंती करतो. धन्यवाद.